रासपचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. छत्रपती संभाजी महाराज यांचं रक्त हिरवय अशी भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी काही दिवसांपूर्वी मांडली होती. त्यावर संतापलेल्या स्वराज्य संघटनेने हा हल्ला केलाय. स्वराज्य संघटनेचे प्रवक्ता धनंजय जाधव यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवरील हल्ल्याचं समर्थन केलंय. आमच्या पदाधिकाऱ्यांनी जैतुद्दीनला मुंबईमध्ये फटकावण्याचा प्रयत्न केलाय, त्याची गाडी फोडली आहे. हा जैतुद्दीन तिथून पळालाय. जैतुद्दीनमध्ये दम होता तर थांबायला पाहिजे होतं असं धनंजय जाधव म्हणाले. तर महापुरुषांविरुद्ध बोलून महाराष्ट्रातच जनजीवन विस्कळीत विस्कळीत करू नकोस, नाहीतर तुला महाराष्ट्रात फिरणं अवघड होईल असा इशारा धनंजय जाधव यांनी दिलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमबाज स्वप्नील कुसळे याचे अभिनंदन केलंय. स्वप्नील यांनी नेमबाजीमध्ये कांस्य पदक पटकावलंय. ही महाराष्ट्राकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. एकोणीसशे बावन्न मध्ये स्वर्गीय खाशबा जाधव यांनी ऑलिम्पिकचं पहिलं पदक भारताकरता मिळवलं होतं. महाराष्ट्राचे होते, आता स्वप्नील कुसळे यांना पदक मिळालंय, त्यामुळे मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. स्वप्नील कुसळे यांनी महाराष्ट्राचा आणि देशाचा मान वाढवलाय असंही फडणवीस म्हणाले. काँग्रेस नेता राहुल गांधी जनगणनेवर भाषण केल्यानंतर माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर आणि भाजपाच्या खासदार कंगना राणावत यांनी राहुल गांधी यांच्यावर बोलताना जातीचा उल्लेख केला. त्यामुळे या घटनेचे पडसाद नाशिकमध्ये देखील पाहायला मिळत आहेत. नाशिक काँग्रेसने अनुराग ठाकूर आणि कंगना राणावत यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन केलंय. नाशिक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत अनुराग ठाकूर आणि कंगना राणावत यांनी राहुल गांधी यांची माफी मागावी अशी मागणी केली. मनसे नेता अमित ठाकरे दिवंगत मनसे कार्यकर्ता जय मालोकार याच्या कुटुंबियाच्या भेटीला आले होते. अकोला जिल्ह्यातील निंबी मालोकार या गावात त्यांनी मालोकार कुटुंबियांची भेट घेतली. तीस जुलैला अकोल्याच्या शासकीय विश्रामगृहावर झालेल्या आमदार मिटकरी आणि मनसे कार्यकर्त्यांच्या राड्यानंतर जय मालोकार यांच्या हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. अमित ठाकरे याच्यासोबत यावेळेस मनसे नेता राजू उमकर, विठ्ठल लोखंडकार आणि इतर महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे नागपूरमध्ये होते. त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात वक्तव्य केली आहेत. देवेंद्र फडणवीस हे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यांनी बाराशे कोटींच्या वर विकास निधी विविध विकास कामांसाठी दिलाय. देवेंद्र फडणवीस उत्कृष्ट संघटक आहेत. त्यांच्याकडे मोठा राजकीय आणि प्रशासकीय अनुभव आहे. केंद्रीय नेतृत्व यांच्याबाबत योग्य निर्णय घेतीलच, ते आम्हा तो आम्हाला मान्य असणारच आहे. मात्र महाराष्ट्रातील चौदा कोटी जनतेसाठी ते राज्यात राहावे असं आम्हाला वाटतंय, असं यावेळी बावनकुळे यांनी म्हटलंय. संसदेत राहुल गांधींना जात विचारल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून अनुराग ठाकूर यांचं अभिनंदन करण्यात आलंय. त्यामुळे संतापलेल्या अमरावतीत काँग्रेसनं निषेध आंदोलन केलंय. काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेत. मोदी सरकारविरोधात त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. भाजपाच्या मनुवादी विचाराचा निषेध करण्यासाठी काँग्रेसकडून निषेध आंदोलन करण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी माजी खासदार इम्तियाज जलील यांना मुख्यमंत्र्यांची भेट हवी असून त्यांना मुख्यमंत्र्यांशी चर्चा करायची आहे. त्यावेळ त्यासाठी वेळ देण्याबाबत त्यांनी पोलिसांना पत्र दिलंय. त्यासाठी त्यांनी पोलीस आयुक्तांची भेट सुद्धा घेतली. संभाजीनगर येथील कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत आदर्श प्रकरणात अडकलेल्या ठेवीदारांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यात येणार असल्याची हमी दिली होती. त्या संदर्भात जलील हे मुख्यमंत्र्यांशी चर्चा करत असल्याचं समजतंय. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील उपवर्गीय आरक्षणासंबंधित निर्णय घेण्याचा अधिकार राज्याला असू शकतो, या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत आहे, असं म्हणत शिवबाठाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी न्यायालयाच्या निर्णयावर समाधान व्यक्त केलंय. मुलीसह मिटकरी यांनी ठिय्या आंदोलन केलंय. देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी कोणाच्या नादी लागत नाही आणि माझ्या नादी कोणी लागत लागलं तर मी सोडत नाही, पण आता देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या नादी लागूनच दाखवावे, अशा शब्दात शिवबाठाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपा आणि फडणवीसांना आव्हान दिले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय आहे हे सर्व देशाला माहिती आहे, तुम्ही तुमची पात्रता ओळखून बोला, अशी टीका मंत्री गिरीश महाजन यांनी शिवसेना शिवबाठाचे खासदार संजय राऊत यांच्यावर केली आहे.
उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना मानहानीच्या खटल्यातील विलंब माफ करण्यासाठी एक हजार रुपये अतिरिक्त दंड ठोठावताना एकत्रित दोन हजार रुपये दोन आठवड्यात जमा करण्याचे आदेश विशेष न्यायालयाने बुधवारी दिलेत. राहुल शेवाळे यांनी केलेल्या मानहानीच्या दाव्यातून आरोपमुक्त करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी केलेला अर्ज दंडाधिकारी न्यायालयाने फेटाळलाय.